शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगली गाडी पळाली. अं, मला वाटतं त्रेपन्नमध्ये पळायला गेलता पण गाडी सुटून आली आणि एकोणसाठमध्ये पळाली. एक नंबर गाडीला स्पीड लागला. आपला सचिन कोलेकर अं, आणि मालकांचा तसेच आपला अं, बिंजोडचा वाशा मथुर पळाला. एक गाडीला स्पीड पण चांगला लागला. काय सांगाल आजच्या गाडीबद्दल?
अ, गाडीबद्दल म्हणजे चांगली अशी गाडी पळाली रायबा आणि मथुर. अ, चांगला असा स्पीड होता. त्रेपन्नमध्ये गेली होती गाडी पळायला, पण अ, मथुर थोडा मारायला धावला, त्याच्यामुळे सुट्टी मेकरला काही जमलं नाही. अ, गाडी सुटून आली. अ, त्याच्यानंतर एकोणसाठमध्ये गाडी पळवली आणि चांगली अशी गाडी पळवली.
अं, दादा नक्कीच पाठी बघा आता पावसाचे वातावरण आहेत, पण तरी पण एक चांगला मैदान ठेवला. पण अं, शेवटी निसर्गाच्या पुढे काय कोणाला करता नाही येणार. अं, मोठं मैदान होतं, गट पण हे होतं, तरी पण म्हणजे वाटलेला की सुटून गेल्याच्या नंतर लगेच गाडी पळणार नाही, सर्वात शेवटी गाडी अं, सोडतील. पण आयोजकांनी एक चांगला अं, अं, हातभार लावला आणि एक लगेच आपल्याला गट बघायला भेटला. काय सांगाल?
अ, आयोजन तर चांगलेच आहे आणि गाडी आमचा पण विचार होता थोड्या टायमानं सोडू, पण अ, विचार केल्यानंतर गा जागा इथे भेटली आहे तर इथे पळूया.
हम्म.
आणि चांगल्या म्हणजे त्या गटामध्ये पण गाड्या होत्या, पण आपली गाडी असं चांगला स्पीड लागला आणि अ, एकदम म्हणजे सुंदर अशी गाडी पळवली सुरत ड्रायव्हरने. चांगला असा फरकाने गटपास झाला.
अं, दादा मथुरचं बोललं तर वासरू असला ना की एकच नंबर पडला तर. आणि सध्या रायबा पण बऱ्याचशा मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय, आदत वयापासून गाजवतोय आणि त्यांचं देखील आज स्वप्न पूर्ण झालं. नियोजन वगैरे कसं केलं तुम्ही?
अ, नियोजन म्हणजे आपला सचिन कोलेकर आहे, त्याचा कॉल आला होता, दादा कर्जत केसरी म्हणजे कर्जतमध्ये मैदान आहे, तिथे आपण पळायचं का?
हम्म.
तर त्याला बोललो थांब जरा दादांना विचारतो मी. अ, दादांना कॉल केला, असा असा वासरू आहे आणि मैदान पण इथे चांगलं आहे आणि नियोजन पण चांगलं आहे.
हम्म.
तर अ, दादा बोलतात पळव, अ, तुम्हाला जसं वाटेल तसं नियोजन करा आणि पळवा गाडी.
दादा बघा प्रत्येक वेळेस प्रत्येकाला नंदी देणं पॉसिबल होत नाही, तरी पण तुम्ही प्रयत्न करताय की प्रत्येकाला नंदी देणं. अगोदर अं, म्हणजे पैरे द्यायचे, पण आता या या सीझनला तरी आपण बघतोय की सर्वात जास्त पैरे दिले आणि बऱ्याचशा नंदींना वरती आणण्याचं काम केलं. आज बकासूर नंतर आपला मथुर देखील अं, बऱ्याचशा नंदींना वर आणण्याचं काम करतोय. काय सांगाल?
अ, कारण की मथुरमध्ये पळण्याची तर इच्छा म्हणजे सर्वांचीच आहे. मुंबईमध्ये असो या घाटावरती अ, भरपूर सारे जणांचे कॉल येतात. जसं पॉसिबल होतंय तसं आपण प्रत्येकाला नंदी देतोच. ज्या म्हणजे जे नियोजन असते आपला, आपण इकडे सध्या बिनजोड खेळ करत होतो, आधीमध्ये मैदान करतो, जसं वाटेल त्या पहिल्यामध्ये आपण शंभर टक्के पळतोय.
हम्म. अं, दादा घाटावरची नियोजन कधी करताय मथुरचं? कारण का घाटावरची पब्लिक आहे ना, चाहते वर्ग जास्त आहे. आपण नेहमी बघत असतो की मथुरच्या सभोवताली होणारी गर्दी ही घाटावरती जास्त आहे.
अ, घाटावरती एकवीस जूनला पेडगावला मथुर पळणार आहे.
हम्म.
अ, त्याच्या आधी त्याच्या आधी पण काय झालं तर करूया नियोजन.
हम्म. आणि या वर्षीचं नियोजन कसं असेल? कोणाकडे असेल की मथुर इथनंच अपडाऊन करेल?
अ, सध्या तरी आता जाणार आहे थोड्या दिवसासाठी घाटावरती पेटगावच्या मैदानाच्या आधी.
हम्म.
मग बघूया मैदान झाल्याच्या नंतर काय तिकडे ठेवायचं का इथं आणायचं.
हम्म.
आमचं तर म्हणणं आहे जास्तीत जास्त बैल मुंबईला ठेवायचा.
हम्म.
बघूया आता जसं दादा डिसिजन घेतील तसं.
दादा, मथुरचा बर्थडे जवळ येतोय, मला तरी वाटतं आत्ताच कधी आहे, अठरा अठरा तारखेला, बरोबर?
हो, अठरा तारखेला अठरा तारखेला बड्डे आहे. बघूया आपण मथुर घाटावरती असेल तेव्हा.
अं, घाटावरती असेल का?
हो,
यावेळेस वाढदिवस घाटावरती साजरा केला जाईल. दादा, अं, या या वेळेस ना मथुरचे बघतो आपण, म्हणजे अं, उन्हाळ्या पावसाला कसं बोलतात तसा दोन नाण्याच्या बाजू हार जीत होत असते, अशामध्ये पण तुम्ही प्रेक्षकांकरता मथुरला मैदानामध्ये आणताय.
आपण हार झाल्यानंतर कधीच खचून गेलो नाही. प्रत्येक वेळी हार असू या जीत, मथुर मैदानामध्ये असतोय. जिंकलो तरी पण त्याच ताटात येतो आणि हारलो तरी पण आपण त्याच ता ताटामध्ये असतोय. कधीच असा आपला रुबाब कमी नाही केला मथुरने आणि दादाने पण.
शंभर टक्के.
जर हार असू या जीत, आम्ही नाव शंभर टक्के देतो आणि प्रेक्षकांची इच्छा म्हणजे असते की मथुरची गाडी बघण्याची आणि ते प्रेक्षकांसाठीच केलत असतो.
अं, नक्कीच दादा, आज अं, अर्जुन पण आणलाय, मथुर आणलाय, म्हणजे प्रेक्षकांसाठी तुम्ही अजून पण प्रयत्न करता. पण दादाची बाईट बघितली की कुठेतरी अं, मथुर आता अं, एक मोठं मैदान करून थांबू, पण जोपर्यंत एखादा नंदी आपल्या दावणीला लागत नाही किंवा बघा आपला खेळ म्हणजे एक नंबरचा खेळ आहे, त्याप्रमाणे बैल घडवून जोपर्यंत दावणीला लागत नाही तोपर्यंत चैन पण नाही पडत आपल्याला.
ते तर शंभर टक्के आहे, पण जो पण दादांचा डिसिजन असेल तो लास्ट डिसिजन असेल. बघूया काय दादांचं जे मनात असेल ते करणार. थांबा थांबा थांबा, आता पाणी आला.
नक्कीच दादा, पाऊस आला, आता शुभेच्छा तुम्हाला.
थांबा दादा, थांबा दादा, धन्यवाद. थांबा.